मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक श्री. गणेश बोलकर यांच्या सातपूरच्या श्रमिकनगर येथील 98 रो हाऊस प्रकल्पाचा अर्थात बोलकर पार्कचा शानदार भूमिपूजन समारंभ. उत्कृष्ट दर्जा आणि ग्राहकाभिमुख सेवा यामुळे उत्तरोत्तर प्रगतीपथावर असलेले बांधकाम व्यावसायिक श्री. गणेश बोलकर यांच्या श्रमिकनगरमधील समर्थनगर या 98 रो हाऊस प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ गुरुवारी संपन्न झाला. नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका तथा प्रभाग सभापती आणि श्री. गणेश बोलकर यांच्या धर्मपत्नी सौ माधुरी बोलकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सौ माधुरी बोलकर यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आले. श्रमिक नगरमध्ये समर्थनगर येथे गट नंबर 176/3 मध्ये 1 BHK व 1 RKचा 98 रो हाऊसेसचा बोलकर पार्क हा प्रकल्प साकार होत आहे, असे श्री. गणेश बोलकर यांनी सांगितले. या भूमिपूजन प्रसंगी श्री. गणेश बोलकर, दीपक नागरे, संदीप नागरे, दीपक वैद्य, कुणाल विधाते, मौले काका शिंदे, रोशन थोरात, देवेन महाजन, शरद पाटील, भूषण पाटील, किसन खंडके, समर्थ बोलकर, कुमारी स्वामिनी बोलकर आणि हितचिंतक उपस्थित होते.
कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.